नमस्कार, Ruchira Delicious Food सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण मुखवास तयार करणार आहोत. या मुखवासामध्ये एक खास पदार्थ घालणार आहोत, त्यामुळे आपले केस काळे राहतात, मजबूत होतात. चला तर करूया mukhwas recipe. सर्वात प्रथम आपण चिया बिया या भाजून घेऊयात. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. स्लो फ्लेमवर आपल्याला सर्व पदार्थ भाजून घ्यायचे. चिया बियाण्यामुळे आतड्यासंबंधी समस्या दूर होतात, शरीरातील जळजळ कमी होते, रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रणात ठेवण्याचे कार्य करतात, वजन कमी करण्यास मदत करतात. एकंदरीत सर्वच बिया ह्या पौष्टिक असतात. हृदयाचे आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी बिया खाणे आवश्यक आहे. चिया बियामुळे देखील आपले हृदय निरोगी राहण्यास मदत होते. कढई चांगली गरम झालेली आहे. अगदी एक दोन मिनिटच आपल्याला सर्व पदार्थ भाजून घ्यायचे. या बियांचा रंग बदलत आलेला आहे, चुटचुट आवाज येत आहे. बिया भाजून झाल्या, काढून घेऊया. भोपळ्याच्या बिया देखील वाटीभर घेतलेल्या आहेत. या बियामुळे देखील हृदय चांगले राहते, मधुमेह नियंत्रणात ठेवण्यास मदत करतात, हाडे मजबूत होतात, त्वचेच्या काही समस्या असतील तर त्या कमी केल्या जातात, झोप चांगली येते. या बिया आपण खाल्ल्या तर कर्करोगाचा धोका कमी होतो. या देखील बिया भाजून झाल्या, काढून घेऊया. सूर्यफुलाच्या बिया भाजून घेऊया. सूर्यफुलाच्या बियामुळे देखील आपल्या शरीरातील साखर नियंत्रणात राहण्यास मदत होते, हृदयाचे आरोग्य सुधारले जाते, शरीरातील दाह कमी होतो, वजन नियंत्रणात राहते, एकंदरीत प्रतिकार शक्ती वाढण्यास मदत होते. बिया भाजून झाल्या, काढून घेऊया. वाटीभर कलिंगड्याच्या बिया घेतलेल्या आहेत. शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी या बिया आवश्यक आहेत. पचनक्रिया सुधारली जाते, वजन कमी केले जाते, त्वचेचे देखील आरोग्य निरोगी राहण्यास मदत करतात. एकदम पातळ बिया असतात. अगदी एक मिनिटामध्ये भाजून झाल्या. पहा, चुटचुट आवाज येत आहे, काढून घेऊया. उपवास असल्यामुळे मी बडीशेप जास्त घेतलेली आहे. या वाटीने दोन वाटी बडीशेप घेतलेली आहे. बडीशेप खाल्ल्यामुळे आपले पचन सुधारते, थकवा दूर केला जातो, शरीराला तरतरी येते. बडीशेप भाजून झाली, काढून घेऊया. अर्धे वाटी ओवा घेतलेला आहे, तो देखील भाजून घेऊ. ओवा खाल्ल्यामुळे देखील आपली पचनक्रिया सुधारते, सर्दी खोकल्यापासून शरीराला आराम मिळतो, प्रतिकार शक्ती वाढते. कढई फार गरम आहे, ओवा लगेच भाजून झाला, काढून घेऊया. वाटीभर जवस देखील भाजून घेणार आहोत. जवसामुळे शरीरात हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते, हार्मोन संतुलित राखण्याचे कार्य देखील जवस करते, केस देखील मजबूत राहतात, कोलेस्ट्रॉल देखील नियंत्रणात ठेवण्याचे कार्य जवस करतात. जवस भाजून झाले, काढून घेऊया.
मी मुखवासमध्ये कारळ घालून घेत आहे, कारण कारळामध्ये आपले केस काळे राहतात, चमकदार होतात, मजबूत होतात. यामुळे देखील पचन सुधारते, रक्तदाब नियंत्रणात ठेवला जातो. भाजलेले एक चमचा कारळ असेच खाल्ले तरी पौष्टिक असते. मुखवास हा जेवणानंतर खाल्ला जातो, त्यासाठी मुखवासामध्ये अवश्य कारळ घालून घ्यावे. केसाच्या सर्व समस्या दूर होतात. कारळ देखील भाजून झाले, काढून घेऊया. दोन वाटी खारीक घेतलेली आहे, मधल्या बिया काढून घेतल्या. खारीक एक रेचक आहे. मुखवासला नैसर्गिक गोडवा येतो तो खारीक घातल्यामुळे. का खारीक गोड असल्यामुळे मुखवास देखील गोड होतो, अर्थात मुखवासला नैसर्गिक गोडवा मिळतो. चांगली कडकडीत होईपर्यंत ही खारीक आपण भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मात्र स्लोच ठेवायची आहे. खारीक थोडीशी नम पडली होती, कडकडीत भाजण्यासाठी थोडासा वेळ लागला. खारीक चांगली भाजून झाली आहे, काढून घेऊया. वीस लवंग घेतलेले आहेत, ते देखील भाजून घेऊ. पंचवीस वेलदोडे आहेत, ते देखील भाजायचे आहेत. लवंग वेलदोडे एकत्रच भाजून घेऊया. लवंगामुळे आपले दात मजबूत होतात, यकृत सुधारते, वेलदोड्यामुळे पचनक्रिया सुधारते, तोंडाची दुर्गंधी दूर केली जाते. पहा, वेलदोडे चांगले फुलून आलेले आहेत. लवंग वेलदोडे भाजून झाले, काढून घेऊया. एक वाटी तीळ देखील आपण मुखवासमध्ये घालणार आहोत, तेही भाजून घेऊया. तीळ खाल्ल्यामुळे आपले हाडे, स्नायू बळकट होतात, त्वचा मुलायम होते. थंडीत आवर्जून आपण तीळ खातो, यामुळे आपल्या शरीरात प्रतिकारशक्ती देखील वाढते. तीळ देखील भाजून झाले, गॅस बंद करून घेऊया. तीळ देखील आपण काढून घेऊया. भाजलेले सर्व पदार्थ एकत्रित करून थंड करून घ्यायचे. बडीशेप, खारी, ओवा सोडून बाकीचे सर्व पदार्थ मी एक एक वाटी घेतलेले आहेत. चमचा किंवा वाटीने तुम्ही मोजून घेऊ शकता. सर्व पदार्थ थंड झाले, दोन टप्प्यामध्ये मिक्सरवर बारीक करून घेऊया. खूप बारीक चूर्ण न करता ओबडधोबड वाटून घ्यायचं. यामध्ये काळं मीठ घालायचं एक चमचा. या टप्प्यामध्ये अर्धा चमचा काळं मीठ घालून घेऊया. काळं मीठ नसेल तर सेंधव मीठ घातलं तरी चालेल. याप्रमाणे असं ओबडधोबड बारीक करून घ्यायचं. यात देखील अर्धा चमचा काळं मीठ घालून घ्यायचं. हा देखील टप्पा असाच रवाळ वाटून घेतलेला आहे. अगदी झटपट असं ही mukhwas recipe झालेली आहे. यामध्ये आपण केस काळे राहण्यासाठी, मजबूत होण्यासाठी कारळ घालून घेतलेला आहे. असा हा postik mukhwas नाश्त्यानंतर किंवा जेवणानंतर एक चमचा खाल्ला तर आपले शरीर निरोगी राहते. तंदुरुस्त राहण्यासाठी असा मुखवास नक्की घरी करा. ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक शेअर करा. चॅनल प्रथम पाहत असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. परत आपण भेटूया नवीन हेल्दी रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.